हॅलो एव्हरीवन, तर आज आहे हरतालिकेचं नेक्स्ट डे आणि म्हणजेच गणपतीचा पहिला दिवस आहे. आणि आता वाजलेत सकाळचे 4:30 आणि आम्ही चाललो आहे हरतालिकेचं विसर्जन करायला, कारण की लवकरच विसर्जन करायचं असतं. सो त्याच्यामुळे आम्ही नदीवर चाललो आहे. जी आमच्या गावात नदी आहे तिकडे आम्ही आता चाललो आहे. आणि बघू शकता किती अंधार आहे आणि एवढी शांतता होती, पण विसर्जन तर करणंच आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर चाललो आहे. आणि काकी वगैरे आहेत सोबत, आई आहे. तर हे आहे आमच्या गावाचं मंदिर, जे खूप प्रसिद्ध देवस्थान आहे, कोळेश्वर.
हां, आरामात.
जर तुम्ही कधी दापोलीत आलात तर नक्की इकडे व्हिजिट करा, कारण की खूप जागृत देवस्थान आहे हे. आणि आता चला जाऊयात आपण.
चल चल, माझ्याकडे आहे बॅग. पकडू.
केलेले आहेत मोदक.
आणखी आहेत का?
आता आम्ही गणपतीला नैवेद्य दाखवतोय. तुम्ही गणपती बघू शकता.
नाही नाही, तसं नव्हे, प्रत्येक पानावर पण लावायला लागेल आपल्याला.
तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. हे बघा आमचा गणपती. हे डेकोरेशन, स्वामींची मूर्ती आहे, मस्त वाटतं एकदम. इथे एक सिंपल लाईट ठेवले मागे, अशी लाल लाईट. आता नैवेद्य दाखवतो. मोदक आहे, अजून जेवण प्रॉपर नैवेद्य दाखवलं जाईल.
प्रत्येक पानावर एक एक ठेवायचं आणि बाकीचे गणपतीला असं हो.
मस्त. नैवेद्याची तयारी चालू आहे, बघू शकता. सगळं केलेलं आहे नैवेद्य आज.
ठीक आहे. भांड्यात पण पाणी आहे.
तर त्या पानावर ठेव एक.
आता जाताना मोदक होतील ना, ते मोदक वेगळं ठेवा, निवेद्याचे.
तू वाढ तिकडे. इकडं वाढ. एक बाजूला.
गँग जमवतोय, अजून यांची गँग जमली नाही क्रिकेट खेळायची.
लहानच आहे मी, तुझ्यापेक्षा लहानच आहे मी. वरद माझ्यापेक्षा लहानच आहे.
तो लहानच आहे, लग्न होईपर्यंत लहान आहे.
इथे होऊन पण आहे, इथं झाल्यावर पण आहे.
लग्नाच्या नंतर लहान नाही तुम्ही घोड.
कोण बोललं आजी तू पण लहानच आहेस की ना हाईटने? नाही मग हाय मोठी आहेस.
<laughs> अतुल आणि वरद क्रिकेट खेळत आहेत, लहान झालेत परत. तर
मी आता चाललोय.
आम्ही आता सगळ्यांकडे पाया पडायला चाललो आहे.
प्रियंकाला एवढासा चढ चढ करते.
हो, थोडंसंच होतं येऊ. अरे हे अडकायला होते साडे. इथून पण माझे व्हिडिओ चांगले वॉकवाले पूर्ण.
एक गणपती बघितला, आता आम्ही दुसरीकडे चाललोय.
हां,
पाऊस येतो, चल लवकर. पाऊस येतो, लवकर चल.
मला आता भीती नाही कसं दिसलं तरी.
दुसरा गणपती बघायला आलो यांच्याकडे, गणपत दादा. आम्ही या घरात व्हिडिओ नाही काढला कारण का हे सगळे बिचारे झोपले होते ना प्रियंका, म्हणून आम्ही मग घरात व्हिडिओ नाही काढला.
हो,
आता आम्ही तिसऱ्या घरात आलेलो
कसला आवाज येतोय?
आणि आता चौथ्या घरात आलेलो. ते असं एकदम भारी वाटतंय आता इथे. आम्ही आता खाली चाललोय, इकडे इकडे चाललो आता आम्ही. सावकाश होता रे प्रियंका. प्रियंका किल्ल्यावरनं खाली उतरते.
अरे यार, रस्ता नाही येतोय. म्हणजे पाय चप्पल सटकले ना.
प्रियंका किल्ल्यावरनं खाली उतरते. दे हात दे. हवा टाईट झाली तुझी. चल.
अरे चप्पल सटकली तर जाईल. हे काय इकडे जायची
चप्पल जाऊ ना मग, जाऊ गेलीस तर काय घसरगुंडीची मजा भेटेल तुला.
मस्त दिसतं. इथे पायऱ्या झाल्या असतं तर किती मस्त झालं असतं.
पायऱ्या नाही झाल्या ना पण फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली. ते कुत्र्याचा आवाज ऐकून प्रियंकाची हवा टाईट होते.
हवा टाईट. काय गणपती आहे रे, जबरदस्त.
काय म्हणता, कसे आहात? आम्ही तर अजून नाही आलो, तुम्ही नव्हता.
आता आम्ही आलो 2 दिवस, आम्हाला दे ना. काय रे?
तू पण जा खेळायला.
बाहेर पडलीस की मला तुझ्या बरोबर यायचं, तुझ्या बरोबर येऊन द्या, म्हणजे तिला कळेल ना जरा.
सगळ्यांचं हे चाललंय,
काय?
त्यांचं डिस्कशन चालू आहे.
मला ना समजलं, गांजा म्हणजे पोट म्हणजे आता काय काय निघेल मग अजून बाहेर हा?
आजीच्या गोष्टी सांगतोय.
आजी बोलते गांजा म्हणजे पोट.
पोट पडशील पडशील.
गब्बर.
आज आता इथून पण आम्ही निघालो आणि दुसरीकडे चाललोय.
तू बोलूच नकोस, तू तिकडे वरती यायच्या पब्लिकला बोलू नकोस.
खूप कुंकू लागलंय, जिथे जाते तिथे हळदी कुंकू लावतात.
तू एकदा तरी आलीस का? गब्बस. मला दिसली नास का? अदृश्य होऊन गेलेलीस म्हणजे काय म्हणते का अदृश्य होऊन म्हणजे अदृश्य होऊन गेलेली.
सगळेजण हळदी कुंकू लावतायत, त्याच्यामुळे माझ्या मेकअपची तिथे जातो तिथे हळदी कुंकू पण ठीक आहे, प्रथा आहे, त्याच्यामुळे आपण केलं पण पाहिजे. आणि ही आहे माझी आजची साडी.
हे आम्ही शेवटच्या घरात आलेला ब्लॉग काढायला, म्हणजे फोन स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग नाही काढला. As usual.